आत्ताच जे सभागृह आहे यामध्ये एकशे नव्वद कुणबी मराठा समाजाचे आमदार आहे कुणबी स्वतःला ओबीसी जरी म्हणत असला तरी सभागृहामध्ये तो म्हणतो मी मराठ्यांबरोबर तो तेली तांबोळी कुणबी लोहार सोनार धनगर यांच्या बरोबर तर अजिबातच नाही इलेक्शनच्या अगोदर नाही पण इलेक्शनच्या नंतर आहे ओबीसीची जात गणना झाली पाहिजे याच्याबद्दल भाष्य केलं जात जनगणना केली पाहिजे ही जी मागणी आहे ती ताबडतोब मान्य होईल की कुण मराठ्यापासून सावध राहा याच कारण कारण जे सभागृह आहे यामध्ये एकशे नव्वद एकशे नव्वद कुणबी मराठा समाजाचे आमदार आहेत आणि फक्त अकरा ओबीसीचे आमदार आहेत कुणबी स्वतःला ओबीसी जरी म्हणत असला तरी सभागृहामध्ये तो म्हणतो मी मराठ्यांबरोबर तो धनगरांबरोबर नाही माळ्यांबरोबर नाही तो मंजाऱ्यांबरोबर नाही तो लिंगायतांबरोबर नाही तो बंजाऱ्या बरोबर नाही तो तेली तांबोळी कुनबी लोहार सोनार धनगर यांच्या बरोबर तर अजिबातच नाही आणि म्हणून मग अशी म्हटलं की सावधरा यांच्यापासून सावध ओबीसीच्या आरक्षणाला धोका आहे का शंभर टक्के धोका आहे शंभर टक्के धोका आहे इलेक्शनच्या अगोदर नाही पण इलेक्शनच्या नंतर आहे माझ्या अगोदरच्या एका वक्त्याने ओबीसीची जात गणना झाली पाहिजे याच्याबद्दल भाष्य केलं ती झाली पाहिजे पण आता ही वापरली कशी जाते हे आपण लक्षात घ्या नवीन विधानसभा ज्यावेळेस घटित होईल दोन एक दोन तीन महिन्यामध्ये निवडणुका होतील नवीन विधानसभा येईल त्या नव्या विधानसभेमध्ये ओबीसीची ही जी मागणी आहे की जात जनगणना केली पाहिजे जात जनगणना केली पाहिजे ही जी मागणी आहे ती ताबडतोब मान्य होईल सर्व ओबीसी वाटेल मागणी केली पण त्याच्याच बरोबर एक अजून ठराव मंजूर केला जाईल तो म्हणजे जोपर्यंत ओबीसीची प्रत्यक्ष किती टक्के आहेत ही आकडेवारी येत नाही तोपर्यंत ओबीसीच्या आरक्षणाला स्थगिती देण्यात आली आमच्या विदर्भ टाइम्स युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट